नमस्कार मित्रांनो, उद्यापासून या 5 योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या विविध योजनांमध्ये मोठे बदल केले आहेत आणि 4 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. तर मित्रांनो, उद्यापासून कोणकोणत्या 5 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली योजना आहे नमो शेतकरी महासन्मान योजना. ज्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता काही तांत्रिक कारणास्तव मिळालेला नव्हता किंवा मागील हप्ते मिळाले नसतील तर त्या हप्त्यांचे पैसे उद्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यात येणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला या नमोचा 6वा हप्ता मिळालेला आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दुसरी योजना आहे संजय गांधी निराधार योजना. मित्रांनो, 28 एप्रिल 2025 रोजी राज्य शासनाने एक GR निर्गमित करून डिसेंबर 2024 पासून ते मे 2025 पर्यंतचे दरमहा पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यात DBTने वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तेव्हा उद्यापासून या संजय गांधी निराधार योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्याच्यानंतर 1 मे 2025 पासून मागील वर्षाचा पीक विमा अर्थात 2024 मध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई यादीत नाव आलेल्या आणि त्यापैकी KYC केलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम उद्यापासून वितरित होणार आहे. चौथी योजना आहे धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 2 हेक्टरच्या मर्यादेत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना बोनस वाटप करण्यासाठी राज्य शासनाने एक GR निर्गमित करून मान्यता दिली आहे. तर त्याचे पण पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि पाचवी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता अर्थात एप्रिल महिन्याचा 1,500 रुपयांचा हप्ता उद्यापासून महिलांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात केली जाणार आहे. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी. तर अशा प्रकारे मित्रांनो, या 5 योजनांचे पैसे लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.